तुम्ही घरासमोर पाणी का सोडता अशी विचारणा करीत एका तरुणाच्या गालावर ब्लेडने वार करीत गंभीर जखमी केले. ही घटना विडी घरकुल कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे दहा जून रोजी सकाळी सहा वाजता घडली. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता नेहमीप्रमाणे पाणी आले होते. पाणी भरत असताना दोघे जण आले व तुम्ही नेहमी आमच्या घरासमोर पाणी का सोडता अशी विचारणा करीत शिवीगाळ दमदाटी केली. याचवेळी तुम्ही मला शिवीगाळ का करता असे फिर्यादीने विचारल्यानंतर एकाने रागाच्या भरात येऊन फिर्यादीच्या उजव्या गालावर ब्लेडने वार करून जखमी केले. रक्तस्राव जास्त होत असल्याने फिर्यादीस तातडीने कुंभारी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी मित्र गोपाल बुगडे व फिर्यादीची पत्नी मोनिका हिने दाखल केले. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली आहे. श्रीनिवास गुंडला वय छत्तीस, राहणार गोदुताई, विडी घरकुल कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीनिवास कोलप्याक वय चौतीस, श्रीनिवास कोलप्याक यांचा भावजी वय चाळीस या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.